नमस्कार व्ह्युअर्स, आज आहे दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस, सोमवार, श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार आणि अमावास्या असे दोन्ही योग जुळून आलेले आहेत. त्यामुळे आज श्रावणाची सांगता होत असल्यामुळे आज आम्ही चालत जाऊन कसे श्री नरसिंह मंदिर सांगवडे येथे व बिरदेव मंदिर पट्टणकोडोली येथे दर्शन घेतले हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण दोन विभागामध्ये विभागलेला आहे. पहिला विभाग असेल बिरदेव दर्शनचा आणि तो आपण यापूर्वीच आता अपलोड केलेला आहे. हा विभाग असणार आहे तो श्री नरसिंह दर्शन सांगवडेचा. त्यासाठी आपण सकाळी लवकरच उठलो. पहाटे चार वाजता आम्ही सर्वांनी चालायला सुरुवात केली. आज ग्रुपमधले आठ जण हजर होते. सकाळी साधारण सव्वा पाच वाजताच आम्ही श्री नरसिंह मंदिर सांगवडे येथे पोहोचलो. आत मंदिरामध्ये पदार्पण केलं. आत गेल्यानंतर आज गर्दी एकदमच कमी आहे, कारण अमावास्या आज सोमवार व उद्या मंगळवार अशी दोन दिवस आहे. बऱ्याच लोकांनी उद्याची अमावस्या पकडलेली आहे. आम्ही आजचीच अमावस्या पकडून आज आलेलो आहोत. अजून काकड आरतीची तयारी सुरू आहे, पण आम्हाला परत जायचं लवकर असल्यामुळे आम्ही पडदा लावलेला असताना तसंच दर्शन घेतलं आणि मंदिराच्या बाहेर आलो. प्रदक्षिणा घेतली. प्रदक्षिणा घेतल्यानंतर आम्ही नेहमीप्रमाणे मंदिरावारात आमचे दोन फोटो घेतले आणि आम्ही परतीच्या मार्गाला निघालो. आम्ही हा साधारण पंधरा किलोमीटरचा प्रवास असतो. रस्त्यात आम्ही श्री रावसाहेब पुजारी यांना निरोप दिला आणि परत आम्ही आमच्या इंगळीच्या दिशेने रवाना झालो. साधारण पंधरा किलोमीटरचा हा प्रवास असतो. प्रत्येक अमावस्येला आमच्या ग्रुपमधील मेंबर यासाठी हजर असतात. दररोजच सकाळी आठ ते दहा किलोमीटरचं चालण्याची सवय असल्यामुळे हा पंधरा किलोमीटरचा प्रवास ग्रुप मेंबरना जास्तीचा वाटत नाही आणि ते एवढा प्रवास करूनसुद्धा न थकता मग नंतर आपल्या आपल्या कामावरती ऑफिसमध्ये दिवसभर फ्रेश असतात. आमचा यातून एकच उद्देश आहे की सर्वांनी सकाळी लवकर उठावं, मॉर्निंग करावं आणि तंदुरुस्त राहावं.
अशा प्रकारे आम्ही पंधरा किलोमीटरचा प्रवास पूर्ण करून सकाळी सात वाजता आपापल्या घरी सुखरूप पोहोचलो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू.